तुला आता ऍडमिट करतो हॉस्पिटलला. उल्हासदादा आहे, उल्हासदादा तुला ऍडमिट करेल इथे. आणि तू काही पैशा विषयाची काळजी करू नको. तुझं हॉस्पिटलला जे काय खर्च आहे ते आम्ही पक्षाकडनं करू. हां, बाकी तुला अजून काय मदत हवी आमच्याकडनं?
त्याला शोधून आणा फक्त मग, कारण त्यांनी मला असं मारलेलं, पुढं कोणाला नको त्याने तो त्रास द्यायला, एवढीच अपेक्षा आहे.
ठीक, आणतो त्याला.
राजसाहेबांनी काय मेसेज दिलाय?
मी साहेबांनी तिला बघायला पाठवलं. ते व्हिडिओ साहेबांनी पाहिला. साहेब बोलले, जाऊन बघ त्या मुलीची तब्येत कशी आहे.
तिला बरोबर बसता येत नाही, झोपता येत नाही, सगळं मार लागलाय.
हो, तिला एवढा मारलाय, तिची परिस्थितीच बघून भीती वाटते.
बसताच येत नाही बरोबर. एक माणूस लागते तिला उठून बसवायला.
एवढं मार खाऊन ती जागी कशी काय हे झाली एवढंच कळत नाही.
बीपी लो, रात्र तिघी फिरत होत्या रात्री.
केस ओढत खरकटलंय ना, त्या व्हिडिओमध्ये दिसतं बघा, केसांना पकडून घसरट नेलं त्याने.
हो, पाहिलं.
इतका कसा मार?
आणि त्याची वहिनी बोलते की हिने त्याच्या वहिनीला मारली ना कानाखाली, तर ती बोलते तुम्हाला का मारली?
कोण बोलते?
त्याची वहिनी होती ना, तिने तिला मारलं. मग ती बोलते तुम्हाला का मारलं, त्याला मारायचं. मग तू वहिनी होती, तू काय करत होती? तू होती ना तिथं, त्याची आई होती, त्याची वहिनी होती, तेव्हा यांना धरण आजूबाजूवाले लोक काय करत होते?
कोणी मदतीला आले नाही?
कुणी पकडून तरी ठेवायचं ना, नाही म्हणजे तुम्ही पकडून ठेवा ना. ती बोलत होती पकडा याला म्हणून.
ते लोक उलट मला मारलं तर त्यांनी काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे, तो उलट त्यालाच बाहेर घेऊन सगळेजण निघून गेले त्याला घेऊन.
त्याला घेऊन निघून गेले.
माझी अवस्था म्हणजे पेशंट जे होते ना,
त्याचे नातेवाईक होते ना सगळे तिथे? त्याचा पेशंट आहे का तिथे हॉस्पिटलला?
ते चेक करून गेले की नाही माहिती नाही. मला मारलं तर माहिती नाही. पोलीस स्टेशनला निघाले.
छोटा म्हणजे दवाखाना आहे ना?
छोटा
हो, मी मोठी बहीण आहे.
तिथेच होती तू पण तिथेच
नाही, तिला मारलं तेव्हा तिने मला कॉल केला की तू पटकन ये, अशा अशा व्यक्तीने मारलं म्हणून मी आली, तोपर्यंत ते लोक तिकडनं निघून गेले होते.
ते ती लोक तिकडनं
हो, ते लोक निघून गेले.
अजय, रूम खाली.
आता डॉक्टरचं काय मत आहे तुझं? म्हणजे डॉक्टर काय म्हणाले? ते आले होते
स्कॅन वगैरे केलं माझं.
कोण काय कोणाकडे काम
हा, बरोबर.
पलांडे त्यांच्याकडे कामाला होतं. तुमचं काय तुमच्या त्या हॉस्पिटलच्या आजूबाजूलाच राहिलं? नाही नाही, तो
आम्हाला कळलंय तो तिकडेच आजूबाजूला कुठे राहतो.
तिथेच आजूबाजूला राहतो. भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा, मी पण येतोय. आता इथे आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून मारलं पाहिजे, कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाहीये आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेलं आहे तो माणुसकीला कालिमा फासण्यासारखी ती गोष्ट आहे. आणि म्हणूनच आता आम्ही तिला पाहिलंय, खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे आणि कालपासून ती त्याच परिस्थितीत आहे, त्याच कपड्यांमध्ये आहे. तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुखतंय की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीने. सो त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट करतोय आणि तिची पुढची जी काही मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत.
अविनाशजी, हा वाद जो आहे तो मराठी आणि अमराठी नाहीये, कारण मुद्दा हा रिसेप्शनच्या डॉक्टरला भेटण्यासाठी तो रुग्ण आला होता.
पण मी परत सांगतो, विषय मराठी अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही. एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो? अशा पद्धतीने मारतात. आणि त्यांनी काय सांगितलं तिला, त्यांनी त्या मुलीने त्याला काय सांगितलं, आतमध्ये कोणीतरी आहे, थांबा, याच्यावरून असं मारतात. एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्यावर हात उचलावं का, हा प्रश्न आहे. आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात. आम्ही महिलांवर हात उचलतो का?
पण आता ह्या प्रकरणामध्ये मनसेने उडी घेतल्यामुळे खरं पाहिलं तर मराठी अमराठी हा वाद सुरू झाला.
मी परत सांगतो, मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी. एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील, आम्ही शांत बसणार नाही. आणि अमराठी मराठी हा विषय जर एखादा बाहेरनं आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप्प बसायचं? आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते झारखंड, युपी, बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी, मग आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का? आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का? त्यांना जर वाटतं 1000-1200 किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं, ही तर पोरगी आमची आहे, आमच्या शहरात राहते, तिच्या शरीरात काय नाहीये, तिला आई वडील नाहीयेत, तीन लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःचं घर चालवतात. तो अशांसाठी आम्ही उभं राहायचं नाही का? जर युपी बिहारमधनं त्यांची लोक जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे, हिच्यासाठी आम्ही उभे राहणारच.
अविनाशजी, आता खरं पाहिलं तर काही फोटो आहेत त्याचे, तलवार वगैरे घेऊन तो फिरत असल्याचे किंवा त्यांनी सोशल मीडियात असे फोटो ठेवलेले आहेत, गुंड प्रवृत्तीचा दिसतोय. आपली भूमिका काय असणार या सगळ्या प्रकरणामध्ये?
त्याने ज्या पद्धतीने तिला मारलंय ना, त्या तसं मारणं एखादं गुंडच करू शकतो. मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकाऱ्यांना मी म्हटलं की हा साधा सुद्धा नाहीये, कारण ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता, लाता मारत होता, हे नॉर्मल कोण नाही मारू शकत. एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो. तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा, याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा 100%. आणि जर अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारल्याच्या नंतर 22 तास जर तो पोलिसांच्या हाताला लागत नसेल तर मला वाटतं हे दुर्भाग्य आहे आमचं. आम्हाला पकडता ना, आम्हाला रात्री 3:30 वाजता घरनं उचलता ना, ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही मराठी भाषेसाठी, तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो. जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना, या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे? 22 तास उलगडून गेल्याच्या नंतर पण जर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे.